राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन आज दिनांक 12 जून 2024 रोजी Jalna जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शिवाजी हायस्कूल Jalna येथे रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ नेत्या शकुंतलाताई कदम उपस्थित होत्या. या प्रसंगी 51 रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा 25वा वर्धापन दिन साजरा केलाय. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते धैर्यशील चव्हाण, Jalna तालुका अध्यक्ष संतोष ढेगळे, शहर कार्याध्यक्ष मिर्झा अनवर बेग, महिला शहर अध्यक्ष रिंकल तायड, युवती जिल्हा अध्यक्ष शीतल बारोटे, महिला तालुका अध्यक्ष सविता काळे, जिल्हा अध्यक्ष विजय सोनोने, शहर जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग सतीश वाहुडे, विद्यार्थी सेलचे जिल्हाध्यक्ष कृष्णा गाळेकर, शहर अध्यक्ष इकबाल शेख, नवनाथ लोखंडे, युवक तालुका अध्यक्ष उमेश मोहिते, पप्पू खान, सत्तार पटेल, शिवचरण बाळराज, रमेश मुडे, अमोल खरात, शिवाजी चाडगे, आनंद मस्के, राहुल लष्कर, सलमान पठाण, सिद्धूभाऊ शिंदे, अंजली तांदळे, ज्योती झुंजकर, प्राध्यापक दिलीप देवडे, प्राध्यापक रगडे सर, मुख्याध्यापक घुगे सर, लहाने सर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
10 जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 25 वर्ष पूर्ण होऊन 26व्या वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पदार्पण करीत आहे आणि म्हणून या वर्धापन दिनानिमित्त 25व्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि देशाचे अध्यक्ष पक्षाचे आदरणीय Ajitdada Pawar यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 25वा वर्धापन दिन मोठ्या दिमाखदारपणे आणि धुमधडाक्यात साजरा करत आहे. या 25व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसने नेहमीचे सामाजिक बांधिलकी जपलेली, 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही भूमिका घेऊन आदरणीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारावरती हा पक्ष सातत्यानं चालू आहे आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. आणि मग यानंतर वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचं पुस्तकाचं वाटप असेल किंवा ड्रेस वाटप असतील विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना, असे विविध कार्यक्रम किंवा जे जे स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना जे वाटेल सामाजिक हिताच्या दृष्टीने हे करायचे, निर्णय खेळाचे कार्यक्रम असतील, मग ते क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, चेस असेल, या सगळ्यांचं आयोजन येत्या सप्ताहभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाभर करणार आहे आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकांचा, कार्यकर्त्यांचा उत्तम असा प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. निश्चित पद्धतीनं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची भूमिका ही नेहमीच समाजकारणाची राहिलेली आहे आणि या दृष्टीनं या शिबिराकडं आपण पाहावं.